तो गाडीचा दरवाजा उघडतो आणि तिला बाहेर काढू लागतो. बाहेर काढता काढता तिला म्हणतो, सुकन्या, हे बघ, पोहोचलो आहोत आपण हॉस्पिटलला. आता तू काळजी करू नकोस. हात दे बरं, हात दे. सावकाश सावकाश, चल चल चल, सांभाळून. आता अद्वैत सुकन्याला बाहेर काढतो आणि नेमका सुकन्याने पूर्णपणे त्याच्या अंगावर वजन टाकलेलं असतं आणि तो तिला सांभाळत असतं. तर दुसरीकडे अद्वैतला हे आठवतं की कलाने त्याच्याजवळ हार्ट ट्रान्सप्लांट करायची इच्छा व्यक्त केलेली असते. कला म्हणालेली असते की चांदेकर, मला असं वाटतं की मी हार्ट ट्रान्सप्लांट केलं पाहिजे. आता अद्वैतला हे सगळं आठवत असतं आणि हे सगळं डोक्यात आणल्यानंतर अद्वैतला खूप मोठा शॉक बसतो आणि तो एका ठिकाणी बसूनच घेतो, कारण त्याच्यासमोर हे कोड उलगडतच नसतं. अद्वैत आता पूर्णपणे शांत होऊन गेलेला असतो. आता त्याला एक एक गोष्ट आठवू लागते, म्हणजे तो जेव्हा जेव्हा सुकन्याला भेटला तेव्हा तेव्हाच्या प्रत्येक क्षण त्याला आठवू लागतो. म्हणजे मंदिरात सगळ्यात पहिली भेट त्यांची कशा प्रकारे झाली हे त्याला आठवत. म्हणजे त्यांची टक्कर झाली होती आणि त्यात ते दोघेही एकमेकांना बघतच राहिले होते. आता ते सगळं त्याला आठवू लागतं. दुसरीकडे ती घरामध्ये आली तेव्हा तिचा पहिला क्षण आणि आणखीन म्हटलं म्हणजे ती तुळशीला जे मंगळसूत्र तिच्या जवळ ठेवलेलं होतं, तुलसीजवळ कलाचंद ते मंगळसूत्र घेऊन ते घरात आलेली आणि म्हणाली की मला मंगळसूत्र सापडला, या घरातल्या लक्ष्मीच असेल ना. आता जे मंगळसूत्र कलाच्या आठवणीस होतं त्याची आठवण परत कधी येऊ नये म्हणून अद्वैतने बाहेर नेऊन ठेवलं होतं. तेच मंगळसूत्र सुकन्या आत घेऊन आली. आता तो क्षणसुद्धा अद्वैतला आठवतो. तर दुसरीकडे आठवतन की सुकन्या बोललेली असते की आजोबा, घर खूप छान आहे तुमच्या. आता या सगळ्या गोष्टी डोक्यात फिरत असल्यामुळे ना अद्वैत डोक चालत नसत, म्हणे त्याला काहीच कळत नसत नक्की काय नक्की खरं काय खोटं काय, आपल्याला जे वाटत तेच खरं आहे का. शेवटी आता तो काय करतो, न राहता सरळ सरळ सिटी हॉस्पिटललाच फोन करतो. म्हणे तो तिथेच बसलेला असतो ऑसली, पण त्याच्या रिसेप्शनला वाटतन की कुठे कुठेतरी डिपार्टमेंटला फोन करतो आणि बोलू लागतो, हॅलो सिटी हॉस्पिटल, मला सांगा कला चांदेकर तुमच्याकडे 12 जूनला ॲडमिट होती, त्याचं तिचं निधन झालं, त्याने हार्ट ट्रान्सप्लांट केलं होतं, ते कुणाला करण्यात आलं होतं. आता तिकडून काहीतरी वेगळंच उत्तर त्याला मिळतं आणि ते उत्तर मिळताच तो पुन्हा स्तब्ध होतो आणि बसूनच घेतो एका ठिकाणी डोक्याला हात लावून. आता तो खूप डिप्रेस होऊन जातो आणि स्वतः अशीच म्हणतो की ज्या व्यक्तीचं तोंडही बघणार नाही असं म्हणालो होतो मी, तीच व्यक्ती मला कळाचा श्रोणी शोधण्यासाठी मदत करतीये, माझी मदत करतीये.
बिचारा अद्वैत आता त्याचे गोंधळात रडत असतो. तर दुसरीकडे राहुल आता रोहिणीकडे आलेला असतो घरी आणि रोहिणी राहुलला काहीतरी सांगत असते, समजावत असते नवीन त्यांचा प्लन. रोहिणी म्हणत असते, हे बघ राहुल, आता आपल्याला फक्त एक संधी मिळायला हवी है. आणि तितक्यात आता रोहिणी पुढे काही बोलेल तोवर तिच्या फोनवर सरोजचा फोन येतो. हा रोहिणीच्या फोनवर सरोजचा फोन येतो आणि हे जेव्हा आता रोहिणीला दिसत, रोहिणी जेव्हा बघते तेव्हा ती म्हणते, अरे सरोज वहिनी का फोन करते? आता लगेच रोहिणी तो फोन आता आपल्या हातात घेते आणि इच्छा नसतानाही तिला तो फोन उचलावा लागतो. ती बोलते आता रोहिणी, हॅलो, हा सरोज वहिनी बोलना. तेव्हा सरोज म्हणते, अग रॉकेट एका कामासाठी बाहेर पडलाय, ती नर्स सुकन्या पण तिच्या कामासाठी बाहेर गेली, तू जरा आबांकडे लक्ष देतेस का? आता लगेच ही रोहिणी म्हणते, हो ठीक आहे ना, आरामात ये, काही प्रॉब्लेम नाहीये. आता रोहिणीच्या चेहऱ्यावर खूप मस्त स्माईल येते. आता फोन ठेवल्यानंतरून ती म्हणते, कमाल आहे, एक संधी हवी होती आणि संधी स्वतः चालून आली. घरात कोणीच नाही, म्हातारा एकटा आहे, आता या म्हाताऱ्याला संपवता येईल. तेव्हा राहुल जागच्या उठतो आणि म्हणतो, काय म्हणजे घरात कोणीच नाहीये? तेव्हा रोहिणी म्हणते, कोणीच नाहीये राहुल, हे बघ, ही अशी संधी परत येणार नाहीये, कोणीही यायच्या आधीच म्हाताऱ्याला संपवून टाकू. आता यावर राहुल म्हणतो, ममा आपण एक काम करूया, त्या म्हाताऱ्याला वर घेऊन जाऊया आणि जिन्यावरून ढकलून देऊयात. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते, नाही राहुल, त्याने काय होणार आहे, फक्त हाडच मोडतील म्हाताराची, दणकट आहे तो आणि आता छोटे मोठे प्लॅन करायचे नाहीयेत राहुल, आता त्याला डायरेक्ट वरचा रस्ता दाखवायचाय. तू एक काम कर, घरातले सगळे लाईट्स घाल, आपण त्याच्या गळाच दाबून टाकूयात. आज काहीही झाला तरी तो म्हातारा संपलाच पाहिजे, असा निर्णय रोहिणी घेते आणि रोहिणी त्याला राहुलला सांगत असते. तर दुसरीकडे सिटी हॉस्पिटलमध्येही सुकन्या ज्या साईडला असते, ज्या रूममध्ये असते, डोळे मिटून झोपलेली, त्या रूममध्ये आता अद्वैत येतो. अद्वैत तिला डोळे भरून बघत असतो आणि सुकन्या थोडी अस्वस्थ होत असते. हळूच तिचे डोळे उघडते, बघते तर समोर तिला अद्वैत दिसतो आणि अद्वैतच्या डोळ्यात अश्रू येत असतात. अद्वैत तिला एकटक बघत असतो आणि सुकन्या लगेच म्हणते, सर आता लगेच. अद्वैत तिला म्हणतो की आता कसं वाटतंय तुला? सुकन्या म्हणजे सुकन्या शुद्धीवर येताच अद्वैत आपले अश्रू लपवतो आणि मग तिला विचारतो, आता कसं वाटतंय तुला, कशी आहेस? आता अद्वैत तिच्या थोडा जवळ जातो आणि म्हणतो, तुला काही त्रास तर होत नाहीये ना? तेव्हा लगेच सुकन्या म्हणते की नाही. अद्वैत आता लगेच आवाज द्यायला जातो डॉक्टरांना. डॉक्टर तेवढ्यात लगेच तो वळतो आणि मागून सुकन्या त्याचा हात धरून घेते आणि त्याचा हात पकडून ती म्हणते, सर मी ठीक आहे हो, आता मला खरंच बरं वाटतंय. सुकन्या आता त्याचा हात सोडते आणि लगेच ताडकन उठते आणि म्हणते, आपण घरी जाऊयात सर, चला आता. लगेच तेच अद्वैत म्हणतो, म्हणजे सुकन्या तिची वेगळी घाई करत असते आणि अद्वैत तिकडे थोडासा तोंड लटकवून उभा असतो, म्हणजे थोडासा नाराज नाराज उभा असतो आणि म्हणतो की तू सांगितलं नाहीस मला की तुझा हात ट्रान्सप्लांट झाला होत असा. तर सुकन्या म्हणते, तशी वेळच आली नाही सर कधी, पण ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, पुनर्जन्म झालाय जणू. माझ्या आजची सुकन्या तुमच्या समोर उभी आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त एका महान व्यक्तीमुळे, जिने जगसू हे जग सोडून जाताना तिचं सुंदर हृदय मला माझ्या हवाले केला, मला दिला. ही व्यक्ती जी कोणी आहे ना सर, ती माझ्यासाठी देवासमान आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या दानापैकी एक दान तिने मला केल्या, तिने दिल्या, मला नवीन आयुष्य दिल्या. त्या व्यक्तीसाठी थोडं जरी काही करायची संधी मिळाली ना सर, तर आयुष्यात सगळं करीन मी. तेव्हा अद्वैत आता रडत रडत म्हणतो की ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाहीये, ती माझी बायको आहे. कला आता सुकन्याला हे कळताच तिच्या पायाखालची जमीन सरकते, तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती सुद्धा रडू लागते. ती म्हणते, कला कला चांदेकर त्यांनी केलं हे सगळं माझ्यासाठी, असं कसं असू शकत ना सर? तुमच्या आत्या आणि तो आते भाऊ चांगल्याचं वाईट कसं होईल याचं बघतात, तेच्या खरे गुन्हेगारे कलाचे. आणि एकीकडे कला जी वाईटातूनही चांगलं कसं होईल याचा विचार करते. माझ्या जीव जात असताना त्यांनी माझी परिस्थिती बघितली, ती समजून घेतली आणि माझ्यासाठी एवढी मोठी गोष्ट केली. अद्वैत सर कोण करतसं, तिच्या स्वतःचा जीव जातोय हे तिला माहीत असताना सुद्धा ती माझा जीव वाचवलं तिने. ती माझ्या जीवाचा विचार करत होती. ती शब्दशा म्हणायला गेलं तर फक्त दुसऱ्यासाठी जगत जगत होती. आज म्हणायला गेलं ना तर आज जगात माझ्या इतकं लक्की कोणीच नाहीये मला. जगण्यासाठी तिने तिच्या फक्त हृदय नाही दिल्या तर हृदयातलं प्रेम, आपलेपणा, जगण्याची नवीन उमेद दिली मला. नको होत हे हृदय सर, मला जगवण्यापेक्षा ना तिने जगायला हवं होतं. आता सुकन्याला सुद्धा खूप रडायला येत असता सुकंदा म्हणते, ती जाताना काही काळ मला तिच्या सहवास मिळाला तर तिने माझ्या आयुष्यात सोनं केलं. तुमचं आयुष्य किती सुंदर केलं असेल ना तिने. आता अद्वैत हे सगळं ऐकत असतो, भावूक झालेला असतो आणि मनोमन आता त्याला आठवत जेव्हा कला बोललेली असते त्याला की कोणत्याही शापमुळे मी तुझ्यापासून दूर जाणार नाही. तर दुसरीकडे कुंकुमार्चनच्या वेळेस आजूबाजूला आग लागलेली असून सुद्धा त्याने कुंकुमार्चन कलाने कुंकुमार्चन थांबवलेलं नसतं.
अद्वैतसाठी, अद्वैतला लागलेल्या शापासाठी, म्हणजे अद्वैतच्या घराला लागलेल्या शापासाठी. सो जेव्हा सुकन्या असं बोलली की तुमचं आयुष्य किती सुंदर केलं असेल ना सर तिने, तेव्हा अद्वैत हे सगळं आठवून खूप भावूक होत असतो. तर दुसरीकडे आपण पुन्हा लग्न करूयात हे सगळं त्याला आठवतं, म्हणजे असं ती बोललेली असते हे त्याला आठवतं. तर दुसरीकडे आणखीन एक गोष्ट आठवते, जेव्हा कला बोललेली असते की आयुष्यभर सोबत राहायचं असेल किंवा कायमचं जर मला इथे यायचं असेल तर मला आता जाऊ लागेल. म्हणजे कला जेव्हा माहेरी जात असते, लग्नाच्या वेळेस दुसऱ्यांदा लग्न करणार असतात त्यावेळेस, तेव्हा कला असं बोललेली असते अद्वैतला आणि तेच त्याच्या डोळ्यासमोरून फिरत असत. आता अद्वैत लगेच एका बाजूला येतो स्वतःचे अश्रू सावरत सावरत आणि आता लगेच सुकन्या म्हणते, आज कला नाही पण एक सांगू अद्वैत सर, कलाकडे आयुष्य भलेही छोटन होतं पण तिच्या मन खूप मोठा होतं. ती फक्त नावाने कला नव्हती किंवा तिच्या फक्त हातात कला नव्हती, तर आयुष्यात रंग कसे भरायचे, आयुष्य कसं जगायचं हे चांगलंच माहिती होतं तिला. ही कला माहिती होती तिला. आता मला मिळालेल हे हृदय मी जीवापाठी जपेन सर, या हृदयाचा प्रत्येक निर्णय ऐकेन, हे मी या हृदयाला दिलेलं वचन आहे. आता अद्वैत तिच्याकडे बघतो थोड, तिच्या बाजूने पुढे सरकतो आणि म्हणतो, सुकन्या, हे हृदय खूप अनमोल आहे. खरं तर मला प्रचंड चीड होती त्या व्यक्तीची जिने कलाच हृदय घेतले, पण आज आज जाणवत मला ती असंच वागणार ना, कारण ती कला आहे. पण एक गोष्ट आहे, आता ते हृदय तुझ्याकडे, म्हणजे माझी कला माझ्या आजूबाजूला. तेव्हा सुकन्या म्हणते, म्हणूनच कलाविषयी काही असलं ना तरी माझ्या हृदय धडधडून मला सतत काहीतरी समजवायचं. अशा प्रकारे सगळे कोडी सुटतात. आता लगेच सुकन्या आपले आश्र पुसते आणि म्हणते, चांदेकर. आता अद्वैत खूप मोठ्या आशेने तिच्याकडे बघायला लागतो की चांदेकर म्हणाली त्याला हाच शब्द ऐकायची सवय असते ना. आता लगेच सुकन्या पुढे म्हणते की चांदेकर कुटुंबाला धक्का लागू नये म्हणून कल्याणे तिच्या कोण आहे, कोण आहे, सरोज तू आहेस का, अगन लाईट तरी लाव, अचानक लाईट कशी काय गेली असा आबा बोलत असतात. पण नाही, मागून काही कोणी लाईट लावत नसतं. लागतो तो छोटा टॉर्च. रोहिणी मागून टॉर्च चमकवत असते आणि आता राहुल घेतो आणि आबांची मान आवडते, म्हणजे आबांचा गळा दाबू लागतो, गळा घोटू लागतो आणि आबांना आता धरतो. आबा स्वतःला वाचवण्यासाठी शक्य तेव्हा सगळा प्रतिकार करतात. आबा म्हणतात, सोडा मला, सोडा मला, असा त्यांचा आवाज असतो आणि इकडे राहुल करतात असतो हे सगळं. तर दुसरीकडे आता सुकन्याजी हॉस्पिटलमध्ये आराम करत असते तेव्हा आबा ओरडल्यानंतर तिला इकडे काय माहिती काय सेन्सेशन होतो.
ती अचानक दचकून उठते आणि ती उठल्यानंतर तरुण लगेचच अशी घाबरून उठल्यानंतर अद्वैत म्हणतो की काय गा, काय झालं? तेव्हा सुकन्या म्हणते, सर, मला आजोबांनी हाक मारल्याचा भास झाला. आता सर, आपल्याला घरी जावं लागेल लगेच. अद्वैत म्हणतो, सुकन्या तू शांत हो, आधी शांत हो. तेव्हा सुकन्या म्हणते, नाही सर, मी शांत नाही राहू शकत आता अजिबात. सर, तुम्हाला कळत नाहीये, मला ना काहीतरी वेगळंच वाटतंय आता, म्हणजे विचित्र वाटतंय आता मला. आपल्याला लगेच घरी जायला हवं. मला ना सतत आजोबांचा चेहरा येतोय डोळ्यासमोर. सतत वाटतं काहीतरी चुकीचं घडणार आहे. आपण लगेच जाऊयात आता. अद्वैत म्हणतो, सुकन्या तू टेन्शन घेऊ नकोस, काही झालेलं नाहीये हे. मग तुला अँझायटी वाटते, त्याच्यामुळे असं होतं. तुला आरामाची गरज आहे आणि आबांची काळजी घ्यायला घरात आई आहे, नैना आहे आणि रॉकेट आहे. तेव्हा सुकन्या म्हणते, सर प्लीज ऐकून घ्या ना, मला बरं वाटत नाही आता. मी ठीक आहे, एकदम ठीक आहे, तुम्ही चला लवकर, असं म्हणते. आता सुकन्या बेडवरून खाली उतरते. बोलत बसण्यात वेळ नको घालूया, वाटेत सांगते मी, चला लवकर आता. तितक्यात डॉक्टर तिथे येते आणि आता डॉक्टर म्हणते, अहो मॅम, तुम्ही कुठे निघालात? तुम्हाला आरामाची गरज आहे. तेव्हा सुकन्या लगेच म्हणते की अहो डॉक्टर, मी खरंच बरी आहे आणि मी घरी जाऊन आराम करेन ना. इनफॅक्ट मला घरी गेल्यावरच बरं वाटेल. डॉक्टर प्लीज डिस्चार्ज द्या. आता लगेच डॉक्टर म्हणते, अहो तुम्हाला वेळेवर ट्रीटमेंट आणि औषधांची गरज आहे सध्या. तेव्हा सुकन्या लगेच उठते आणि डॉक्टरांना सांगते की अहो डॉक्टर, माझं ऐका, आमच्या आजोबांची सुद्धा सुद्धा गोळ्यांची वेळ झाली आणि मी एक नर्स म्हणून मला त्यांची काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्ही प्लीज समजून घ्या ना, प्लीज प्लीज मला डिस्चार्ज द्या ना डॉक्टर प्लीज. तेव्हा डॉक्टर म्हणतात, बरं ठीक आहे, पण घरी जाऊन आराम करावा लागेल. तेव्हा लगेच सुकन्या म्हणते, हो हो, प्रॉमिस, मी नक्की आराम करेल. तेव्हा सुकन्या म्हणते, बघितलं सर, डॉक्टरांनी सुद्धा ओके म्हणून सांगितलेलं आहे, तेव्हा प्लीज घरी चला, प्लीज प्लीज प्लीज, असं सुकन्या म्हणते. सुकन्या म्हणते, माझी बॅग कुठे आहे? अद्वैत म्हणतो, गाडीत ठेवलेली आहे. पण तरी सुकन्या म्हणते, माझं ऐक, तू थांब. तेव्हा लगेच सुकन्या म्हणते, सर प्लीज तुम्ही माझं ऐका, मला सारखा वाटतं की काहीतरी चुकीचं घडणार आहे. तर दुसरीकडे आता अद्वैतला आठवतं की कला पण असंच म्हणायची. म्हणजे जेव्हा जेव्हा कलावर आणि अद्वैतवर संकट ओढवलेलं आहे तेव्हा कला हेच म्हणायची, चांदेकर मला काम कोणास मनापासून असं वाटतं की हा अपघात नव्हता. एक प्रसंग अद्वैतला आठवतो. आता कला हेही म्हणालेली असते की असं कोण आहे ज्याला मी या घरात लकोय. अद्वैत आता मनोमन म्हणतो की हे जे शब्द सुकण्याचे आहेत ते सुकण्याचे वाटत नाहीत, असं वाटतं की हे शब्द कलाकडून आलेत, मी ताबडतोब निघायला हवं.
तेव्हा मग सुकन्या म्हणते, सर सर प्लीज चला ना. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की डॉक्टर, आम्ही येतोच. आता लगेच सुकन्याला घेऊन अद्वैत तिथून निघतो. तर दुसरीकडे कोणीतरी इकडे राहुल आबांचा गळा दाबत असतो, त्यांचा गळा घोटून त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असतो आणि कोणीतरी आलं याचा त्यांना दोघांना आभास होतो. आता रोहिणी जाऊन चेक करू लागते आणि राहुल आणि रोहिणी येऊन जेव्हा राहुलच्या कानात सांगते की नाही, कोणीतरी आलं, मागे सरक, तेव्हा राहुल लगेच मागे येतो आणि तिथून ते दोघे आता पळ काढतात आणि निघतात. आता इकडे सुकन्या आणि अद्वैत दोघेही घरात येतात आणि अद्वैत म्हणतो, लाईट्स काय झालं? एक सेकंद, मी सप्लाय चेक करतो. आता अद्वैत तिथे चेक करतो आणि अद्वैत लाईट सोडतो, म्हणजे लाईट आणतो परत. तर आता इकडे आबांचा आवाज येतो, अद्वैत, सुकन्या, अद्वैत. आता लगेच धावतच अद्वैत आबांच्या खोलीत येतो आणि आबांची अशी अवस्था बघून ते दोघेही घाबरतात, सुकन्या आणि अद्वैत. अद्वैत धावतच येतो आणि म्हणतो, आबा, आबा, तुम्हाला काय झालं? इकडे या, इकडे या. तर दुसरीकडे सुकन्या लगेच आबांना पाणी घेऊन येते आणि एका बाजूने सुकन्या बसते आणि आबांना पाणी देऊ लागते. सुकन्या म्हणते, आजोबा, काय झाला? हे घ्या, पाणी घ्या. अद्वैत म्हणतो, आबा, अचानक काय झाला? आता आबांच्या गळ्याशी गुंडाळलेला तो स्कार्फ आता अद्वैत मागे घेतो. आता सुकन्या म्हणते, आबा, काही होणार नाही, आम्ही आलोय, काय झाला? घ्या पाणी घ्या. आबा आता पाणी पितात आणि सांगतात की माझ्यावर जीव जीव घेणा हल्ला झालाय, कोणीतरी मला मारायचा प्रयत्न केला. आता एक तास सुकन्या अद्वैतकडे बघते आणि अद्वैत सुकन्याकडे. ते दोघेही खूप घाबरतात. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अद्वैत आता हॉलमध्ये येऊन सुकन्याला म्हणतो की तिच्या हाती नक्कीच यांच्या विरुद्धात काहीतरी ठोस पुरावा लागलेला असणार आहे. ती शेवटच्या च्या वेळी वेळीसुद्धा मला सांगण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या मनात काहीतरी होतं आणि नक्कीच आता मला असं वाटतं की कलाच्या मोबाईलमध्ये कदाचित काही पुरावा असू शकतो, पण ॲक्सिडेंट झाल्यापासून तिचा फोन सापडतच नाही. मला तेव्हा हे ऐकताच सुकन्याला आठवतं की कलाचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा तिच्या पायाशी कलाचा फोन फेकला गेलेला होता आणि तिने तो फोन उचललेला होता. आता ती लगेच आपल्या खोलीत जाते, कपाटात तो फोन चेक करत असते आणि फायनली तिला तो फोन भेटतो एका बॅगेत आणि तो फोन ती अद्वैतला देते आणि म्हणते, सर, हे घ्या. आता अद्वैतच्या हाती तो फोन लागतो. त्याच्या डोळ्यात खूप पाणी येतं, कारण कलाच्या आठवणी असतात ना त्या फोनशी जोडल्या गेलेल्या. आता ते बघून तो खूप भावूक होत असतो आणि त्याच्या भावूकपणा बघून सुकन्याला सुद्धा वाईट वाटत असतं.
ते दोघेही भावूक होतात, अद्वैत पण आणि सुकन्या पण. आता अद्वैतच्या भाग होण्याला ती बिचारी समजून घेऊ शकत असते आणि आता तर सगळ्या गोष्टी क्रिस्टल क्लिअर झालेल्या आहेत, त्यामुळे मालिकेला वळण छान आलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, मालिका आवर्जून बघत चला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या मालिकेचे अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. त्याचबरोबरीने नुसता बघू नका, व्हिडिओला लाईक पण करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. कालचं कमेंट सेक्शन पाहता काल प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी प्रेक्षकांचे खरंच मनापासून आभार. तुमचा एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं असू देत किंवा व्हिडिओला छान छान कमेंट करणं असू देत, ते सगळं आमच्यासाठी खूप प्रोत्साहक ठरतं आणि आम्हाला दरवेळेस नवीन काहीतरी नवनवीन गोष्टी करण्यासाठी प्रेरित करतं. त्यामुळे तेवढं करणं तर आपल्या ऑडियन्ससाठी फार अवघड आहे असं मला काही वाटत नाही. चला तर मग मित्रांनो, मी इथेच आता माझ्या वाणीला पूर्णविराम देते आणि इथेच थांबते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.